श्री महाकाली, श्री महालक्ष्मी, श्री महासरस्वती या तीन रूपांमध्ये एकरूप झालेल्या कोटमगाव येथील जगदंबा मातेचा नवरात्र उत्सव गुरुवारपासून उत्साहात सुरू होत आहे. श्री जगदंबेची एक्कावन्न शक्तिपीठे भूतलावरती असून या शक्तिपीठांपैकी श्री महाकाली, श्री महालक्ष्मी, श्री महासरस्वती या तीनही स्थानांचे त्रिगुणात्मक साक्षात ब्रह्मस्वरूपाने ओंकार स्वरूपात कोटमगाव येथील जगदंबा मातेच्या स्वरूपात अधिष्ठित आहेत. कोटमगाव येथील श्री जगदंबा मातेच्या नवरात्र उत्सवासाठी देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत व प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली असून गुरुवारी कोपरगाव बेट येथे परमपूज्य सद्गुरू रमेश गिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते घटस्थापना करण्यात येणार असल्याची माहिती देवस्थान ट्रस्टच्या वतीने देण्यात आली. सालाबादप्रमाणे याही वर्षी करण्यात आली असून सुमारे तीन ते चार हजार भाविक नवरात्रोत्सव काळात कोटमगाव येथे संपूर्ण नऊ दिवस घटी बसणार असल्याचा अंदाज ट्रस्टच्या वतीने आज देण्यात आला आहे. ट्रस्ट व ग्रामपंचायतीच्या वतीने वेगवेगळे शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. नवरात्रोत्सव काळात स्वच्छतेसाठी सफाई कामगारांची नेमणूक करण्यात आली आहे.